हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आमची संध्याकाळची सुंदर अशी आरती झालेली आहे बाप्पांची आणि आज आहोंना सुट्टी आहे म्हणून आम्ही चाललेलो आहोत गणपती बघायला. तर आमच्या नाशिकमध्ये छान छान असे गणपती देखावे केलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते आणि आम्ही सुद्धा बघू. तर चला, आहोसुद्धा तयार झाले, आहोंना सुद्धा दाखवते.
तर आम्ही दोघं अशी छान अशी तयार झालो आणि आता आम्ही निघालो होतो गणपती डेकोरेशन बघायला. तर तुम्हाला सुद्धा दाखवते, इतके सुंदर असे बाप्पा आणि छान असं डेकोरेशन सुद्धा आमच्या नाशिकमध्ये केलेलं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर जे मी दाखवलं आता तुम्हाला ते हळूहळू वरती जात होतं आणि येत होतं. तर इतके छान छान असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचा मानाचा गणपती म्हणजे नाशिकचा राजा तो सुद्धा होता आणि त्या आजूबाजूला पूर्ण अष्टविनायकचं केलेलं आहे. एक ब्रह्मांडासारखं म्हणजे पृथ्वीवर बाप्पांना उभं केलेलं आहे आणि मागचं डेकोरेशन अष्टविनायकाचं होतं. हा आमचा नाशिकचा मानाचा गणपती आहे जो की हा सुद्धा शालीमारला होता आणि बरेचसे असे गणपती आहेत की ते सुद्धा खूप छान छान होते. तर हा गणपती सुद्धा तितका छान होता आणि इथे खूप असं शांत वातावरण होतं, कारण आम्ही गेलो तेव्हा जस्ट आरती वगैरे झालेली होती म्हणून बऱ्यापैकी लोक निघून गेलेले होते आरती झाल्याच्या नंतर. आणि हा नाशिकचा विघ्नहर्ता बघा इतका सुंदर आणि मूर्त्या सुद्धा तितक्याच मोठ्या मोठ्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही लगेचच खाटूश्याम बघायला गेलो. का तर खाटूश्याम बघताना बघा असं वाटत होतं का खरंच आपण रिअली खाटूश्यामला आलेलो आहोत. तर ह्याची जे खाटूश्यामचं बाहेरून जे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे त्याच्यावर पूर्ण राधा कृष्ण असं बारीक चित्रकाम यांनी केलेलं होतं. इतकं सुंदर असं खाटूश्याम होतं. साईडला सुद्धा मध्ये बाप्पा होते आणि जे काही खाटूश्यामची आपली मूर्ती आहे ते सुद्धा यांनी अगदी मधोमध जे काही देखावा होता तो सुद्धा केलेला होता. बरीचशी गर्दी होती, मध्ये सुद्धा खूप सारी गर्दी होती, बाहेर सुद्धा गर्दी होती. त्याच्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ब्लॉगच्या माध्यमातून. आणि आम्ही सुद्धा एवढेच गणपती बघितले, बाकी जे काही रोडने होते ते सुद्धा खूप छान छान होते, ते मला कॅप्चर करता आले नाही. हा आमचा नाशिकचा मेन गणपती जो की चांदीचा आहे शालीमारचा, तो सुद्धा दुरूनच आवडने दाखवलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही गेले तिरुपती बालाजीला. तर तिरुपती बालाजीचा सुद्धा इतका छान आणि सुंदर असा देखावा केलेला होता. अगदी रिअल हे सगळं डेकोरेशन अगदी रिअल वाटतं, असं वाटायचं का तिथेच राहून जायचं. पण एवढं सगळं बघत बघत आम्हाला सुद्धा 10 10:30 होऊन गेले.
त्याच्यानंतर आम्हाला जे जे एका रूटमध्ये होते ते सर्व काही गणपती आम्ही सुद्धा बघितले आणि तुम्हाला सुद्धा दाखवले. तर बघा, हा सुद्धा तिरुपती बालाजीचं देखावा केलेला होता आणि हे बाप्पा सुद्धा तितके छान होते. खूप सारे लोक फोटोज काढत होते. आणि यावेळेस काय झालं, सर्व गणपती जे काही मोकळ्या मैदानावर ग्राउंडवर केलेले होते, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना छान असे फोटोज वगैरे सुद्धा काढता येत होते. नाहीतर मागच्या वर्षी तर इतकी गर्दी होती का बाप्पांचं दर्शन सुद्धा इतक्या जवळून घेता येत नव्हतं. सो मागच्या वर्षापेक्षा यावर्षी खूप जास्त बेटर केलेलं होतं सगळं काही आणि म्हणून सगळ्यांना छान छान फोटो सुद्धा क्लिक करता येत होते. तर आम्ही सुद्धा खूप सारे फोटोज काढलेले आहेत, ते सुद्धा मी ब्लॉगच्या लास्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आमच्या नाशिकचे गणपती बाप्पा कसे वाटले ते सुद्धा मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर हा तिरुपती बालाजीचा जो काही देखावा आहे तो बाहेरून दाखवते बघा, इतका सुंदर वाटत होता ना. आणि फोटोमध्ये जेवढा भारी दिसतोय ब्लॉगमध्ये तुम्हाला त्याच्याहून तितकाच सुंदर आणि त्याच्यापेक्षा जास्त सुंदर हा रिअलमध्ये दिसत होता. तो नंतर आजूबाजूला सुद्धा कारंजा वगैरे केलेल्या होत्या आणि हा मुंबई नाक्याला रोडवरच असल्यामुळे बरीचशी गर्दी होती. त्याच्यानंतर हे आपल्या सैनिकांचं केलेलं होतं भारताचं, ते सुद्धा मला दिसलं जाताना ते सुद्धा दाखवलं. एवढे सगळे गणपती बघून आम्ही गेलो होतो प्रेम मंदिर बघायला. पण झालं असं का फिरून फिरून गेले, पण लोकेशन एक्झॅक्ट लोकेशनला गेलो तरी सुद्धा प्रेम मंदिर नव्हतं त्या लोकेशनला, कारण लोकेशन त्यांनी चुकीचं दाखवलं गेलेलं होतं. तिथेच बघता बघता आम्हाला 10 होऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही लगेचच मग भूक लागली म्हणून जेवण सुद्धा बाहेरच करून घेतलेलं होतं, कारण एवढ्या रात्रीपर्यंत फिरलो म्हणून घरी येऊन काही जेवणाची इच्छा नव्हती, म्हणून बाहेरच छान असं जेवण केलं. जेवण करून झाल्याच्या नंतर येताना रस्त्यामध्ये आम्हाला पुन्हा एक खाटूश्याम दिसले. म्हणजे दोन खाटूश्याम होते, एक जे आम्ही दाखवलं तुम्हाला तो मेन शालीमारचा होता, तर तिथे सुद्धा बरीचशी गर्दी होती. इथे सुद्धा खाटूश्याम होते, बाजूला छोटेसे गणपती बाप्पा आणि साईडला राधाकृष्ण, असं छान असं यांनी केलेलं होतं. हे आमच्या एरियातच होतं म्हणून लास्टमध्ये हे सुद्धा बघितलं. तर बघा सर्व गणपती बाप्पा खूप छान होते, सुंदर होते. याच्यापेक्षा बरेचसे गणपती बाप्पा नाशिकमध्ये आहेत. पण काय झालं की आपण आपल्या जेवढ्या रूटमध्ये आम्हाला जेवढे बघायला मिळाले तेवढेच तुमच्यासोबत सुद्धा शेअर केले, कारण जास्त बघायला गेलो असतो तर पूर्ण म्हणजे रात्री 10 ते 11 10 पर्यंतच हे सर्व काही ओपन असतं. आणि जर लवकर निघायचं म्हटलं तर घरातलं सुद्धा आवरायचं होतं. त्याआधीच घरातून निघायच्या आधी छान अशा बाप्पांना नैवेद्य वगैरे अर्पण केलेला होता, बाप्पांची छान अशी आरती केली. अहो घरी होते, आज सुट्टी होती म्हणून आहोंनी आरती केली आणि सर्व काही लवकर लवकर आवरलं, चहा वगैरे घेतला आणि नंतर आम्ही गेलो होतो बाप्पांच्या गणपती म्हणजे बाप्पांच्या दर्शनाला. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जेणेकरून असे छान छान तुम्हाला ब्लॉग्स बघायला मिळतील. तर म्हटलं चला गणपती बाप्पा सुद्धा आहे आणि प्रत्येकाला आतुरता असते का प्रत्येक सिटीमध्ये कसे कसे छान छान देखावे बाप्पांचे केलेले आहे, डेकोरेशन कसं केलेलं आहे. तर म्हटलं चला आपण सुद्धा नाशिकचे डेकोरेशन आणि नाशिकचे गणपती बाप्पा शेअर करूया. असं पाहिलं तर खूप सुंदर गणपती, खूप सुंदर देखावे त्यांनी केलेले होते.
म्हणजे इतकं की एवढे दिवस त्यांना खरंच खूप जास्त मेहनत लागली असेल एवढ्या बारीक गोष्टी करण्यासाठी. आणि वृंदावनचा तितका सुंदर असा देखावा आम्ही सुद्धा रीलमध्ये बघितला, पण ते लोकेशन आम्हाला मिळालं नाही, म्हणून अहो बोलले का नेक्स्ट टाइम जर टाइम मिळाला तर जाऊ, पण मला नाही वाटत आता मिळेल, पण बघू जर बाप्पांची इच्छा असली तर मिळेल. तर असं छान अशी आम्ही सुद्धा आरती केली. त्याच्यानंतर बाहेर पडलो आणि बाहेरून जेवण वगैरे करून आलेलो होतो. खूप सारे फ्रेश फुलं आणले, शालिमारमधनं दुर्वासुद्धा आणलेल्या होत्या, त्या दुर्वासुद्धा मला निवडून घ्यायच्या होत्या रात्री, ते सुद्धा काम केलं. आणि नंतर काय रोजचाच टायमिंग आहे आपला, तो आवरून झाल्याच्या नंतर रोजच्याच वेळेवर झोपायला मिळालं. सो अशा प्रकारे छान असा दिवस आम्ही बाप्पांसोबत स्पेंड केला. छान छान गणपती पाहिले. तुमच्याकडे कसं डेकोरेशन झालेलं आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या नाशिकचे बाप्पा तुम्हाला आवडले का नाही ते सुद्धा सांगा. लास्टमध्ये छान छान पिक्स मी ॲड केलेले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. आमचे जे काही फोटोज होते ते सुद्धा मी छान छान ॲड केलेले होते. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच चॅनलवर कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.